श्री स्वामी समर्थ. या त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून तो पापांचा नाश करते. आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्य नावाने प्रसिद्ध आहे. एकादशीचे व्रत जरूर करावे. आता मी तुम्हाला एकादशीच्या पुराणातील कथा सांगणार आहे. युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे केशव, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे? त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांगा. एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून तो पापाचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते. ज्या मनुष्याने जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. भगवान श्रीकृष्ण सांगतात. मांधाता नावाचा राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या पुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीच दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच आधिव्याधी नव्हत्या. त्या राजाच्या कोषागारातही अनन्याने मिळवलेले धन थोडेसुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्ष लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात 3 वर्ष पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भुकेने व्याकुळ झाले. राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्रे व वेदाध्ययन हे बंद पडले होते. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐका. पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. जेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे, म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण सर्वांच्या हृदयात राहतो. हा भगवान विष्णू पर्जन्य स्वरूपच आहे. पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो. तेव्हा नृपश्रेष्ठ, ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी करा. राजा म्हणाला, प्रजाजन हो, तुम्ही सांगितले ते अगदी खरे आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे. सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे. सर्व भूतमात्र प्राणीमात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन हे अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असं ऐकलं आहे की राजाच्या अनाचारामुळेच प्रजांना दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे. मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही, तरीही प्रजांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन, असा राजा प्रजाला म्हणाला. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तपश्चर्या करणाऱ्या मुनींच्या आश्रमांना त्याने भेट दिली. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाच्या मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला. त्यांच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू ब्रह्मदेवच आहे का असे त्यांना वाटत होते. त्या ऋषीला पाहून मांधाता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्यांच्या पुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला. त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्यांचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना या राज्यांच्या सात अंगाविषयी कुशल विचारले. राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषींचे कुशल विचारले. नंतर ऋषींनी राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले. मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठ हो, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो, तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपल्या चरणाशी आलो आहे. प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय मला सुचवा. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले, हे राजा, असं असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्म नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चिंतपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्वसिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवाचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह व प्रजाजनासह या एकादशीचे व्रत कर. ऋषीमुनींचे हे बोलणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य, शूद्र या चारही वर्णाच्या प्रजाजनांनीही हे व्रत केले. राजा, त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षाव सुरू केला. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरिता आषाढ पद्य एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.